मागणी काय आहे कुठल्या गोष्टीला तुमचा जो आता जो पवन शकता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला कारण सांगतो माझा पवनचक्कीला विरोध नाही पवनचक्की उभारू द्या त्यांना शासनानं परवानग्या दिल्या ग्रीन एनर्जीमध्ये मोठ्या त्याच्यामुळे त्यांना परवानगी दिली आमचं काही अडचण नाही अजून कितीही त्यांनी टावर उभा करू द्या आमचा काही विरोध नाही आमचा एकच विरोध आहे रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड नावाची जी नवी दिल्लीची कंपनी आहे त्या कंपनीनं आता मी <coughs> गंधोऱ्याला चारशे किवीच एक सबस्टेशन त्यांचं स्वतःच उभा केलं आणि त्या सबस्टेशन मधून ती लिंबे चिंचोळीला ती लाईन टावरची लाईन घेऊन चालली म्हणजे तिथून लाईट त्यांनी तिकडे घेऊन चालली त्याच्यामध्ये उमरगा चिवरी उमरगा गाव आहे चिवरी गाव आहे शिरगावपूर धनगरवाडी निलेगाव मार्गे सोलापूर जिल्ह्यातील लिंबे चिंचोळीला पॉवर ग्रीडला ती संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये तयार नेऊन घेऊन चालेल त्यासाठी जी टावर उभा अशा आहेत मोठमोठे त्यांचे हे टावर ज्या शेतकऱ्या शेतातून चालले त्या शेतकऱ्याची जी जमीन बाधित होणार आहे त्या जमिनीसाठी सुप्रीम कोर्टात एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे त्याला प्रत्येक शेतकऱ्याला वीस लाख रुपये मिळाले ला पाहिजे असं सुप्रीम कोर्ट सांगतात तिथे दिलं वीस लाख ला। तर हे वीस लाख रुपये माझं म्हणणं त्या शेतकऱ्याला द्या इथं काय व्हावं लागलंय कंपनी काय करले माझ्या शेतातून चालली की काही शेतकरी आता समोर तुमच्या तुम्ही सांगितलं मी ती आत्महत्याला तयार झाली ती शेतकरी त्यांच्या शेतात गेलं तुम्ही शेतकऱ्यांनी विरोध केला की त्याला धाकदा पडसा गुंडा आणालेत पोलिस आणालेत पोलिसांना सांगितले ती सरकारचं काम आहे आणि तुम्ही दोन टाका जमीन काय घेतील ती पैसे घ्या द्या ही वेळेत नाही यापैकी पोलिसांनी मध्यस्थी केलेले आणि अशा पद्धतीने जर त्यांच्यावर दादागिरी अन्याय करून तुम्ही दोन आणि तीन त्याची जमीन घ्यायला तिथं टावर उभा करून ती लाईन तुम्ही घेऊन चाल सगळ्यात महत्वाचा काय विषय माहिती ही टावर जेवढे जात आहे त्या शेतीमध्ये त्या घटना बरोबर दहा गुंठे त्याची जमीन जाते त्याच्यानंतर एक किलोमीटरच्या परिसरामध्ये होऊ शकत नाही भविष्यामध्ये कधी त्या भागामध्ये एमआयडीसी येऊ शकत नाही त्या शेतामध्ये तुम्ही कुकुटपालनचा व्यवसाय करू शकत नाहीत पॉली हाऊस करू शकत नाही इव्हन तुम्ही, तुम्ही विहीर सुद्धा पाठवू शकत नाही किंवा बोर घेऊ शकत नाही सगळं ते लांब जाऊ द्या शेतकऱ्यांना त्या शेतातली जवारी काढली आणि त्याची कडव्याची गंज उभा करते तुम्हाला गोभा करता येत नाही कारण ती लगेच पेटते त्यामुळे त्याला बंदी आहे आज त्यांनी सांगत तसे तरी भविष्यामध्ये ताराचं कंपाऊंड घेतल्यावर तुम्हाला ते सगळे बंधन येणार आहे मग माझा म्हणणं काय आमचा शेतकरी तुम्हाला जमिनी द्यायला का नाही राजी खुशी तुम्ही जमीन घ्या त्याला वीस लाख रुपये द्या हस हसत जमीन देतात त्याच्यावर दागदर प्रशास कशाला कारण दादागिरी करू नका आमचा विरोध नाही पैसे न देता जमीन उघडण्याचा पैसे जमीन पैसे द्यायला किती दोन लाख अडीच लाख तीन लाख तुम्ही शेतनाच्या नियमाप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाण वीस लाख रुपये परशेद करीत द्या हा त्या शेतकऱ्याला तुम्ही समजावून सांगा बाबा आम्ही वीस लाख देऊ शकत नाही दहा लाख पंधरा लाख शेतकऱ्यांनी मान्य केलं तर घ्या ना तुम्ही दादागिरी कशाला करलो बॉन्सर घेऊन चाललो कुठं पोलिसांना घेऊन चाल मला एक सांगा तुम्ही एवढ्या सर्व जे पोलिस पुण्याच्या शेतात येतात का हो, आपण बोललेलं चला आमचा जरा वाद झाला आम्हाला येतात का अगोदर येऊन कर म्हणून अव शेतकरी आढावा म्हणलं की पोलिस घेऊन येतात हे लक्ष्मी नारायण दासन गांगुर्डे नावाचा अधिकारी ते चिवरी मर्ग्यामध्ये दहशत झाले त्या गांगुर्डेची गांगुर्डे म्हणून कुठे न्यू कंपनीचा अधिकारी दहशत झाले दहशत ते बघितले की शेतकरी पळून चाललेत अह काय लावलं त्याच्यासाठी करलो तुम्ही शेतकऱ्यासाठी क्षेत्र किती गावात हे सगळं चालू आहे किती क्षेत्र बाधित होते शेतकऱ्यांचं किती गावात तेवढा काय आता मी अभ्यास केला नाही तुम्हाला स्पष्ट सांगतो त्यातल्या गावाचे नाव मी तुम्हाला सांगतो आता माझ्याकडे आलेले अजून तर भरपूर गाव आहे गंधोऱ्यापासून निघालेले चिवरी उमरगा चिवरी शिरगापूर धनगरवाडी निलेगाव ह्या गावातल्या तिथून पुढे सोलापूर जिल्ह्यात आले म्हणजे सोलापूर जिल्ह्यातली शेतकरी झालेले किती साधारण शेतकऱ्यांचे नाव आता आले शेतकरी बघा एवढे शेतकरी आहेत अजून शेतकरी भरपूर आहेत ते शेतकरी काय झाले आज तुमची लाईट दहा वाजेपर्यंत असल्यामुळे ते आले नाहीत अजून येतील काही लोक भ्या लागलेत तुम्हाला स्पष्ट सांगतो काही लोक भ्या लागलेत उद्या आम्हाला पोलिस मारतील पोलिस आमच्यावर काही खोटे केसेस करतील किंवा गुंड येतील आम्हाला दादागिरी करतील मग आम्ही जीवन जगाचे कसे आम्हाला एक लिरा आमचे पुण्याला मुलगा आहे आता ही माणूस बघा काय यांचं ह्याला जर दादागिरी केली तुम्हाला ऐंशी हजार घेऊन दहा पंचवीस हजार घे आठ हजार दिले तर आठ हजार खाय तुम्ही पत्पन्न हजार कोटी रुपयाचे तुम्ही कंपन्या टाकता तुम्ही आठ हजार शेतकऱ्याला देतात कुठली पद्धत जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रार केली करणार आहे आज तुमच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेबला हात जोडून विनंती करत आहोत एसपी साहेबला हात जोडून विनंती आहोत आपल्या तुळजापूर पोलीस स्टेशन आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या जे कोण संबंधित अधिकारी आहेत त्यांना सांगा त्यांना आदेश करा की बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात परवानगी जाऊ नका कारण शेतकऱ्याला तुम्ही दाब देऊन काही उपयोग होणार नाही तुम्ही पंचकीच्या अधिकाऱ्याचे गुलाम आहेत का नाही तुम्ही पंचकीय अधिकाऱ्याचे कर्मचारी आहेत का नाही तुम्ही महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत तुम्ही एसपी साहेबचा आदेश आला कलेक्टर साहेबांना तुम्हाला पत्र दिलं त्यांच्या शेतात दोन मिटवा मला तर तुम्ही जावा आमचा विरोध नाही तुम्ही उघडं जाऊन ते शेतकऱ्याला म्हणणं काही शासकीय काम आहे शासकीय काम नाही तर नाव अजून पण मी सांगतो ही शासकीय काम नाही खाजगी काम आहे एक कंपनी आहे रिन्यू ग्रीन एनर्जी तिने कंपनीने टाकले पावर टावर त्याच्यामुळे त्यांना विनंती आणि माझी जिल्हाधिकारी साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही ही जी आत्ता मी सांगितली ती समिती स्थापन करा आणि त्या समितीमार्फत त्या जागेत व्हॅल्युएशन करा आणि त्या शेतकऱ्याला पैसे द्यायला लावा एवढीच विनंती आहे माझी उद्या शेतकरी व्हायला झाला तर जबाबदार कोण राहणार आहे अहो आज शेतकरी आत्महत्या करण्यासाठी आता ही माझी सैनिक आहेत माझी मा सैनिक आपल्या देशासाठी लढतं राह ह्याच्या शेतात तुम्ही जाऊन सह दादागिरी करता पोलिसांना तर काय वाटलं पाहिजे दादागिरी करायला माझी सैनिक काय लावलंय हा महाराष्ट्र आहे का काय मी तुम्हाला सांगितलं तहसीलदार मी तालुका अध्यक्ष आहे माझ्या सत्ताधारी पक्षात मला भेट न देता गुप्तदाराला भेट देतो तहसीलदार हे कशाच का कशासाठी भेटतो तुम्ही रॉयल्टीचे पैसे कुठेत आजपर्यंत रॉयल्टी दाखवा हजार रुपये मुरम काढलाय तक्रार केली नाही अजून काहीच नाही आज माझ्याकडे काल शेतकरी आले मी त्यांना शेतात प्रत्यक्ष जाऊन भेट दिली आज तुमच्या पुढे आलोय आता चार दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आहे जिल्हाधिकारी तुमच्यावर विनंती आहे अजून त्यांच्याकडे पत्र दिलं नाही त्यांनी जर याच्यावर काय कारवाई केली तर आम्हाला कुठे जायची गरज नाही जिल्हाधिकारी नाही केली त्यांच्या दालनात एकदा आम्ही शेतकरी सगळे घेऊन जाणार त्यांनी त्याच्यावर काय मार्ग काढला ठीक नाही तर मग मला मुख्यमंत्री आहेत आमचे अजितदादा आहेत अजितदादाकडे जाऊन सगळी तक्रारी करणार मी काय विषय नाही